जम्मू-काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर अकोल्याचे 31 पर्यटक अखेर सुखरूप अकोल्यात परतले आहेत. मुंबईहून निघालेल्या खासगी ट्रॅव्हल्सद्वारे आज दुपारी 2च्या सुमारास ते अकोल्यात दाखल झाले. त्यांच्या स्वागतासाठी वंचित बहुजन आघाडी व भाजपने पुढाकार घेतला. जम्मू-काश्मीरमधील झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अकोल्याचे 31 पर्यटक अखेर सुखरूप परतले आहेत. पहलगामजवळील Baisaran व्हॅलीमध्ये झालेल्या अचानक हल्ल्यामुळे काही काळ मोठे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र सर्व पर्यटक सुरक्षित असून काल खासगी ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून ते मुंबईहून अकोल्याकडे रवाना झाले होते. आज दुपारी साधारण 2च्या सुमारास या सर्व पर्यटकांनी अकोल्यात प्रवेश केला. त्यांच्या सुखरूप आगमनाने नातेवाईकांसह सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले. वंचित बहुजन आघाडी तसेच भारतीय जनता पक्षाच्या वतीने या पर्यटकांचे स्वागत करण्यात आले. स्वागताच्या वेळी अनेकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहताना दिसले. पर्यटकांमध्ये काही ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुलेही होती, ज्यांनी आपल्या जीवावर उदार होऊन ही भीषण परिस्थिती पार केली. या घटनेनंतर पर्यटकांनी काश्मीरमध्ये मिळालेल्या मदतीचे आणि प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेचे कौतुक केले. या प्रसंगी भाजप प्रदेश सरचिटणीस रणधीर सावरकर यांनी बोलताना आपल्या पर्यटकांचे सुखरूप परतणे हे सर्वांचेच यश आहे, असे भावनिक शब्दात स्वागत केले. ही घटना सर्वांसाठी धडा ठरावी अशी भावना देखील यावेळी व्यक्त करण्यात आली.
पटकन घरी पोहोचावं आणि सगळं शांत व्हावं, इथलं सगळे लोक सुखरूप आपल्या घरी पोहोचले पाहिजे, हीच मनातून इच्छा होती. प्रशासनाने खूप मदत केली आम्हाला. आंबेडकर साहेब, मुख्यमंत्री साहेब, सगळ्यांनी खूप मदत केली. त्यांच्यामुळे आम्ही सुखरूप इथे पण पोहोचू शकलो. आपल्या घरच्या.
अकोलाच आम्ही मुंबईला आलो तरी आमचा जीव भांड्यात पडला की चला आपण आपल्या राष्ट्रामध्ये आलो आहे. नाही तर तिथपर्यंत आम्हाला किती त्यांनी सुखरूप ठेवलं बोलत होते, पण आम्हाला विश्वास नव्हता की आपण सुखरूप आहे आणि घरी सुखरूप पोहोचू. हे आमचं नशीबच चांगलं की आम्ही इथपर्यंत पोहोचलो.